sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
विधानसभेची निवडणूक पंधरा दिवसांपूर्वीच झाली. त्यानंतर sindhudurg बँकेत सायली शशिकांत घाडी या मोंड शाखेच्या पिग्मी एजंट म्हणून काम करत होत्या. गेल्या चोवीस वर्ष काम करत होत्या. महिन्याला त्यांची तीन लाखांची उलाढाल असताना कार्यकारी सभेच्या आयत्या वेळीच्या विषयांमध्ये त्यांना कामावरून कमी केलं आहे. तज्ज्ञ संचालक आमदार नितेश राणे यांच्या सूचनेनुसार राजकीय आकसापोटी ही कारवाई करण्यात आली आहे. त्याविरुद्ध आवाज उठवण्यासाठी सोळा डिसेंबरला प्रधान कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण करणार असल्याचा इशारा sindhudurg बँक संचालक सुशांत नाईक यांनी दिला आहे. यावेळी नाईक नेमके काय म्हणाले ते पाहूया.
आता झालेलं इलेक्शन कणकवली विधानसभेचं तुम्हाला माहिती आहे की पंधरा दिवसापूर्वी जे इलेक्शन झालं आणि त्याच्यानंतर sindhudurg बँक अ, साठी आम्ही एक निवेदन दिलेलं होतं. खरं म्हणजे हे इलेक्शन झाल्यानंतर सायली शशिकांत घाडी ह्या ज्या मोंड शाखेच्या अ, पिग्मीधारक आहेत sindhudurg बँकेच्या sindhudurg बँकेच्या पिग्मीधारक आहेत, त्यांना कमी करण्याचं लेटर ह्या कार्यकारी सभेच्या आयत्या वेळेच्या विषयामध्ये काढून त्यांना कमी केलं गेलं. त्याचं कमी करण्याचं कारण आम्ही विचारलं तर कारण लेखी काही बँकेने आम्हाला दिलेलं नाही आतापर्यंत. खरं म्हणजे सायली घाडी ह्या आमच्या पक्षाच्या एक पदाधिकारी आहेत, त्या एका पक्षाचं काम करतात म्हणून पिग्मी धारक आणि सदाफुली ठेव योजनेच्या धारक म्हणून त्या काम करतायत sindhudurg बँकेमध्ये आणि अशा ह्याच्यामध्ये त्यांना आणि चांगलं काम करतात. गेली चोवीस वर्ष ते ह्या क्षेत्रात आहेत. गेली चोवीस वर्ष sindhudurg बँकेची ती सेवा करतात. त्या पिग्मी धारक म्हणून असतील, सदाफुली ठेव योजनेचे असतील, जवळजवळ तीन लाखाची उलाढाल ती, अ, त्या माध्यमातून जवळजवळ महिन्याची उलाढाल तीन लाखाची ते त्यांच्या माध्यमातून sindhudurg बँक करते आहे. पण अशा पिग्मी धारकाला जो बँकेचं एवढं चांगल्या प्रकारचं हित साधून काम करतोय त्या पिग्मी धारकाला राजकीय आकसापोटी कमी करण्यात आलं. ह्याचा जाब आम्ही sindhudurg बँकेच्या सी ओ प्रमोद गावडे यांना विचारलेला आहे. त्याच्या आठ दिवसापूर्वी आम्ही लेटर त्यांना तसं दिलेलं आहे, पण त्या बाबतीतलं कुठचंही उत्तर त्यांच्याकडनं आलेलं नाही. खरं म्हणजे ह्या पिग्मी धारकांपैकी पिग्मी धारक जवळजवळ सत्तर आहेत आणि सत्तर पिग्मी धारकांपैकी कोणाचीही तक्रार ह्या सायली घाडींबद्दल नाही. कोणी राजकीय तक्रार केली म्हणून एखाद्या पिग्मी धारकाला काढणं किती योग्य आहे? खरं म्हणजे ते बँकेचे कर्मचारी नाहीत, ते पिग्मी धारक असतात, ते बँकेचे हित साधून काम करत असतात आणि बँकेला उलट पिग्मीच्या माध्यमातून उलाढाल करून बँकेचा फायदा कसा होईल याचं काम करत असतात. आणि अशा पिग्मी धारकाला सुद्धा राजकीय आकसापोटी जेव्हा कारवाई केली जाते, कमी करण्यात येतं, हे कोणाच्या माध्यमातून कमी करण्यात आलं? आम्हाला खरं म्हणजे ह्याचा जाब सीओना विचारायचा आहे. कारण एखाद्या बँकेचं हित साधत असताना जर अशा अशा कर्मचा अशा पिग्मी धारकाला जर कमी करत असाल तुम्ही, तर ह्याचा जाब विचारणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आम्ही सोमवारी मी संचालक म्हणून, कारण बँकेचं हित साधू, बँकेचं नुकसान होऊ नये म्हणून बँकेचं हित साधून मी लाक्षणिक उपोषण सोमवारी सोमवारी तारीख सोळा सोमवारी करणार आहे. आणि त्या लाक्षणिक उपोषण ह्याच्यासाठी आहे की त्या सायली घाडीला परत जर पिग्मी धारक म्हणून घेतलं नाही, कारण महिलांवरती हा अन्याय sindhudurg बँकेच्या समोर
कुठे करणार उपोषण?
कधी करणार म्हटलं?
सोमवारी, दोन दिनांक काय आहे सोमवारी सोळा तारीख, सोळा दिनांक सोमवारी sindhudurg बँक बँक मूळ शाखा, आमची मुख्य शाखा sindhudurg बँक ओरसच्या समोर लाक्षणिक उपोषण आम्ही सकाळपासून
कोरस. कोरसला.
प्रधान कार्यालयासमोर.
प्रधान कार्यालयासमोर सकाळपासून संध्याकाळपर्यंत करणार आहोत. खरं म्हणजे एकीकडे लाडक्या बहिणीला मते मागायची लाडक्या बहिणीची, आणि एका ठिकाणी एका महिलेवरती अन्याय करून तिच्या रोजगाराच्या पोटावरती लात मारायची, अशी भूमिका तिथले तज्ज्ञ संचालक नितेश राणे यांनी घेतलेली आहे. कारण स्वतःच्या विधानसभेतलं हा देवगड क्षेत्र हे नितेश राणेंच्या विधानसभा क्षेत्रातलं येतं आणि एखादा पदाधिकारी शिवसेनेचं काम करतो किंवा दुसऱ्या पक्षाचं काम करतो म्हणून त्याला कमी करण्याचं सूचना खरं म्हणजे तज्ज्ञ संचालकांनी चांगल्या सूचना बँकेला द्यायच्या असतात. तज्ज्ञ संचालकांनी बँकेचा फायद्याचं किंवा बँकेला चांगल्या सूचना देऊन करायच्या असतात, बँकेचा फायदा करायचा असतो. पण अशा तज्ज्ञ संचालक आहेत नितेश राणे जे बँकेचं नुकसान करतायत अशा सूचना देऊन की सायली घाडीमुळे खरं म्हणजे जी तीन तीन एक लाखाची उलाढाल आहे बँकेची ती कमी होणार आहे, त्यामुळे त्याच्यातनं बँकेचं नुकसान होणार आहे. याच्यासाठी आमचा हा लढा आहे, बँकेचं नुकसान होऊ नये आणि बँक चांगल्या पद्धतीने चालावी. कैलासवासी शिवरामभाऊ जाधव यांनी ह्या बँकेचं रोपटं लावलं. असं आकसाचं राजकारण कधीपर्यंत आतापर्यंत केलं गेलं नाही, हे आताच पहिल्यांदा करतायत. पदाधिकाऱ्यांना ब्लॅकमेल करायचं, त्यांना आपल्या घरी बोलवायचं आणि त्यांना हेतू पुरस्कर त्रास देऊन त्यांचे पक्षप्रवेश करण्याचा प्रयत्न करायचा, हा उद्योग या नितेश राणेंनी लावलेला आहे.
त्यामुळे अशा अन्यायाच्या विरोधात, महिलेवरती झालेल्या अन्यायाच्या विरोधात संचालक म्हणून भूमिका घेणं ही आमची जबाबदारी आहे आणि बँकेचं हित साधून भूमिका घेणं ही आमची जबाबदारी आहे. त्याच्यामुळे आम्ही हे लाक्षणिक उपोषण घेत आहोत. आम्ही सी ओ गाव प्रमोद गावडेंना पण इशारा देतो की तुम्ही ह्याच्यावरती कंट्रोल जर आणलं नाही तर तुमच्या विरोधात सुद्धा आम्हाला आंदोलन छेडावं लागेल प्रत्येक बँकेसमोर. कारण जर बँकेचा फायदा बघून जर सूचना घेतल्या नाहीत, तज्ज्ञ संचालकाच्या सूचना बँकेच्या नुकसानासाठी घेतल्या गेल्या तर बँकेचं हित साधलं जाणार नाही, बँकेचं नुकसान होईल, sindhudurg बँकेचं नुकसान होईल. त्याच्यामुळे तुम्ही बँकेचं हित साधणाऱ्या सूचना घ्याव्यात आणि ज्या अशा सूचना आहेत त्या घेऊ नयेत. त्यामुळे तुम्ही कुठच्या दबावाखाली काम करू नये. त्यामुळे तुम्ही परत एकदा ह्याचा विचार करावा, नाहीतर ह्याच्यापेक्षा जास्त मोठं आंदोलन आम्ही ह्याच्या पुढच्या येत्या काळात करू. पण तुर्तास सोमवारी दिनांक सोळा रोजी आम्ही प्रधान कार्यालय sindhudurg जिल्हा बँक समोर उपोषण छेडणार आहोत, लाक्षणिक उपोषण छेडणार आहोत. हा चुकीचा पायंडा खरा म्हणजे ॲग्रीमेंट पण त्याच्यामध्ये आहे. जवळजवळ चोवीस वर्ष बँक पिग्मी धारकांबरोबर ॲग्रीमेंट करत असते आणि पिग्मी धारकांबरोबर ॲग्रीमेंट करताना कुठचाही असा उल्लेख त्या ॲग्रीमेंटमध्ये नाही की तुम्ही कुठच्या राजकीय पदाधिकारी असला तर तुम्हाला काम करता येणार नाही किंवा तुम्ही कुठे राजकीय पदाधिकारी असला तर तुमचं बँकेमध्ये पिग्मीधारक म्हणून काम करता येणार नाही, असं कुठचाही उल्लेख त्या ॲग्रीमेंटमध्ये नाही. त्यामुळे अशा कर्मचाऱ्या अशा पिग्मीधारकावरती आयत्या वेळेच्या विषयात कार्यकारी मंडळामध्ये सभेमध्ये आयत्या वेळेच्या विषयात विषय घेऊन त्याला कमी करणं हा सगळ्यात बँकेचं नुकसानदा नुकसानदायक हे काम करत आहेत. त्याच्यामुळे त्याच्या विरोधात आणि ह्या कर्म आम्ही ह्या कर्मचाऱ्यांच्या किंवा ह्या पिग्मीधारकांच्या पाठीशी संचालक म्हणून उभं राहणं हे गरजेचं आहे. त्यामुळे आम्ही कर्मचाऱ्यांच्या पाठीशी मी ठाम उभा आहे. अशा कर्मचाऱ्यांना अशा कुठच्या कर्मचाऱ्यांना जर त्रास होत असेल तर त्यांनी आम्हाला कळवावं त्वरित. आणि एकाधिकारशाही अशी कुठेही नितेश राणेची असेल, बँकेची असेल, अशी एकाधिकारशाही कुठेही आम्ही चालू देणार नाही आणि त्याच्या विरोधात वेळोवेळी आम्ही आंदोलन करत राहू. पण पहिला तुर्तास आम्ही लाक्षणिक उपोषण सोमवारी करत आहोत.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.